नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या योजना लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा, आपण यूट्यूबवरती सुद्धा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आणि टीव्हीवरती सुद्धा पाहत असाल की नागपुरामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव रस्त्यावर उतरले आहेत आणि नेमके बच्चूभाऊ कडू यांच्या जे मागण्या आहेत ते नेमक्या काय आहेत या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊ. व्हिडिओला सुरू लाईक करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर एकंदरीत आपण जर पाहिलं तर बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख मागण्या काय काय आहेत, तर आपण पाहिलं तर अनेक वेळा शेतकऱ्यांची जी कर्जमाफीचा जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सर्वांनाच, सर्व शेतकऱ्यांना जे आपल्याला माहीत आहे की निवडणुकीपूर्वी एक जाहीरनामा प्रसिद्ध झाला होता आणि त्यामध्ये आता सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आमचं जर सरकार निवडून आलं तर आम्ही काय देऊ, तर कर्जमाफी देऊ, असं त्यांनी आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं. पण ते आश्वासन अद्यापही त्यांनी पूर्ण केलं नाही. त्याद्वारे बच्चूभाऊ कडू आणि शेतकऱ्यांनी नागपुरामध्ये मोठ्या प्रमाणात आता जमाव केलेला आहे आणि मोठा जे मोर्चा आहे ते काढलेला आहे आणि नागपुरामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव जमाव करत आहेत आणि जमत आहेत आणि कर्जमाफी ही शेतकऱ्यांची व्हायलाच पाहिजे आणि पहिलीच मागणी आहे कर्जमाफी. आणि दुसरी महत्त्वाची मागणी आहे शेतीमालाला हमी भाव द्या, ही दुसरी अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. अशा दोन्ही मागण्या शेतकऱ्यांच्या लवकरात लवकर पूर्ण करायला पाहिजे.